नमस्कार मंडळी, आकाश ऑन ट्रॅव्हलमध्ये स्वागत आहे तुमचं आणि आपला प्रवास पुन्हा सुरू झालेला आहे. तर मंडळी, आज आपण एक युनिक ठिकाण एक्सप्लोअर करण्यासाठी चाललेलो आहोत, ज्याचं नाव आहे फोफसंडी. तर नावावरून युनिक वाटतंय ना? तर हे जे ठिकाण आहे हे महाराष्ट्रातलं खूप अंडर रेटेड आणि unexplored hill station आहे. कारण की जे जसं की भंडारदरा, माथेरान, महाबळेश्वर हे जे हिल स्टेशन्स आहे तर पॉप्युलर आहेच महाराष्ट्रातले, पण असे सुद्धा काही hill station असतात जिथे जास्त लोकं जात नाही, पण तिथलं निसर्ग सौंदर्य त्याच्यापेक्षा जबरदस्त असतं. तर हे ठिकाण आहे अहिल्यानगरमधील अकोले तालुक्यामध्ये. खूप रिमोट लोकेशनचं ठिकाण आहे, म्हणजे तिथे पोहोचण्यासाठी स्वतःच्या गाडीनेच जावं लागतं, तिथे काही लोकल ट्रान्सपोर्टेशन वगैरे नाही आहे आणि खूप रुरल भाग आहे, खूप म्हणजे मागासलेला भाग आहे. आता सध्या तिथे होते डेव्हलपमेंट, पण तिथला निसर्ग सौंदर्य नेक्स्ट लेवल आहे. खूप जबरदस्त निसर्ग सौंदर्य आहे आणि त्या ठिकाणाला धबधब्यांची राणीसुद्धा म्हणतात, वॉटरफॉलची राणी, कारण की जवळपास सत्तर ते ऐंशी वॉटरफॉल्स आहे एकाच ठिकाणी. आणि या ठिकाणाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे तिथे काही गुफा आहेत, त्याला fofsandi caves म्हणतात. खूप प्राचीन गुफा आहेत, पण त्या गुफेमध्ये अजूनसुद्धा लोक राहतात. म्हणजे विचार करा, आता आपण एकविसाव्या शतकामध्ये आहोत आणि अजूनसुद्धा तिथे त्या गुफेमध्ये लोक राहतात, म्हणजे पूर्ण त्यांचं जीवन तिथेच ते घालवतात. तर त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. माहीत नाही त्यांना आपण गेलेलं आवडेल की नाही, पण ट्राय तर आपण नक्कीच करू. तर असं हे युनिक ठिकाण बघण्यासाठी आज आपण चाललेलो आहोत. या ठिकाणाबद्दल जास्त लोकांना माहिती नाही, म्हटलं काहीतरी तुम्हाला नवीन दाखवू आणि I hope की माझा व्हिडिओ बघून तुम्ही सुद्धा तिथे जाल. तर चला आता टाइमपास करण्यापेक्षा लवकरच जाऊया फोफसंडीला. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. fofsandi hill station हे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात सह्याद्रीच्या कुशीत अतिशय दुर्गम भागात स्थित आहे. इथे जाण्यासाठी एकमेव पर्याय म्हणजेच स्वतःची गाडी. गुगल मॅपच्या साहाय्याने तुम्ही गाडीने अगदी सहजपणे इथे पोहोचू शकता. फक्त येण्याचा रस्ता मात्र थोडा खराब आहे. काही ठिकाणी रस्त्यात तुम्हाला घनदाट जंगल लागेल, तर काही ठिकाणी वळणदार घाट, त्यामुळे जरा सांभाळूनच या. इथे मोबाईल नेटवर्कसुद्धा व्यवस्थित काम करत नाही. जिओचे सिम असेल तर थोडीफार रेंज येत जात राहते. तर मंडळी, प्रवास सुरू आहे आणि अजून तर आपण फोफसंडीला पोहोचलो नाही, पण इथले जे नजारे आहे म्हणजे पावला पावलावर तुम्हाला असं वाटतं कुठे थांबू आपण, इतके नजारे आहे. आणि बघू शकता आता मी एका ठिकाणी येऊन पोहोचलोय गाडी घेऊन. इथे पाटीसुद्धा लागलेली आहे. हे बघा फोफसंडी आणि इकडे सातेवाडी. तर आपल्याला जायचं आहे फोफसंडीला. आणि हे जे अभयारण्य आहे हे कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्यच आहे, फक्त ही बॅक साईड आहे आणि खूप जबरदस्त नजारे आहे. आता सध्या पाऊस थांबलेला आहे. तर सगळ्यात आधी ना आपण फोफसंडीला न जाता तिथून पुढे दहा किलोमीटर पुढे जाणार आहे. तर तिथे ना दोन तीन वॉटरफॉल आहे, खूप पॉप्युलर वॉ वॉटरफॉल. तसं वॉटरफॉल तर भरपूर आहे इकडे, पण जे बघण्यासारखे वॉटरफॉल्स आहे तिथे आपण जाणार आहोत. आणि आता सध्या पाऊस नाही, एवढा फ्लो नसेल, पण तिथला जो नजारा आहे, तिथले जे व्ह्यूज आहे ते खूप जबरदस्त आहे. त्यामुळे ती माहिती देण्यासाठी मी तुम्हाला तिथे नेणार आहे. आणि कदाचित हा ब्लॉग मोठा होऊ शकतो, कारण की इथे बघण्यासाठी खूप ठिकाणं आहेत. तर खूप मजा येत आहे. आणि रस्ते तर तुम्ही बघितलेच, रस्त्याचे मी तुम्हाला शॉर्ट्स दाखवले. बाईक रायडरसाठी तर एकदम म्हणजे नेक्स्ट लेवल नेक्स्ट लेवल ठिकाण आहे. काय करता मुन्नर किंवा मोठमोठ्या हिल स्टेशनला, आपल्या महाराष्ट्रातच एवढे भारी भारी ठिकाणं आहेत. तर फक्त एवढंच की ते एक्सप्लोअर नाही झालेले. तर मंडळी प्रवास सुरू आहे आणि आता मी थोडंसं पुढे आलो आहे. तर इथे बघू शकता वन विभागाचा चेकपोस्ट आहे. आणि इथून आता आपल्याला किती किलोमीटर आहे आता साधारण?
सात किलोमीटर.
अच्छा, साधारण सात किलोमीटर जायचं आहे. आणि काय नाव सर आपलं?
विलास कोंडेवादिगे.
ओके, आणि इथलेच आहे का आपण?
हो, प्रॉपर इथं.
ओके, तर हे वन विभागाचे कर्मचारी आहेत आणि इथे काही एंट्री फीज वगैरे तुम्हाला द्यावी लागते, तर त्याबद्दल सरच सांगतील. तर किती फी आहे इथे?
तर टू व्हीलरला पंचवीसप्रमाणे आणि पर पर्सेंट तीस.
अच्छा, म्हणजे प्रति व्यक्ती तीस रुपये आहे आणि टू व्हीलरसाठी पंचवीस आणि फोर व्हीलर असली तर मोठी गाडी वगैरे, बस वगैरे.
प्र हां, टू व्हीलर. फोर व्हीलर असेल तर शंभर रुपये. मोठे बस वगैरे आले दीडशे रुपयाप्रमाणे.
ओके, तर अशी तुम्हाला इथे फी द्यावी लागेल, कारण की किती केलं तर हे अभयारण्याचं क्षेत्र आहे, त्यामुळे वन विभागाची इथे सतत नजर असते आणि त्यासाठीच सुरक्षेसाठीच ही फी घेतात, त्यामुळे एवढं तर आपल्याला द्यावंच लागेल. तर खूप धन्यवाद तुमचे, छान वाटलं भेटून.
धन्यवाद. Happy journey sir.
हो, धन्यवाद धन्यवाद. तर मंडळी फायनली आपण येऊन पोहोचलेलो आहोत फोफसंडीला. म्हणजे फोफसंडीपासून आपण दहा किलोमीटर पुढे आलो आहे खास वॉटरफॉल्स बघण्यासाठी, कारण की जसं की मी तुम्हाला सांगितलं ही वॉटरफॉलची राणी म्हणतात याला. आणि इकडे सगळ्यात पहिला आता वॉटरफॉल आपण बघायला आलेलो आहोत, पिनाकी वॉटरफॉल. पण सध्या पाऊस खूप चालू झाला आहे, बघू शकता पाऊस चालू आहे. आणि इकडे पूर्ण धबधबे आहे बघा, इथे एक धबधबा आहे, तिथे एक धबधबा आहे. आणि या पूर्ण धबधब्यांचं पाणी ज्या ठिकाणी इथे मिळतं आणि खाली तो फ्लो बनतो त्यालाच म्हणतात पिनाकी वॉटरफॉल. तर बघू शकता आपली बाईक तिथे पार्क केली आहे आणि इथे हा व्ह्यू पॉईंट आहे. सध्या तरी मी इथे एकटाच आहे, कारण की मी वीकडेला आलेलो आहे, सॅटर्डे संडेला इथे खूप गर्दी असते. तर पूर्ण बघू शकता पूर्ण जंगल आहे, त्यामुळे मी इथे थांबत नाही जास्त.
तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत घारीचा कडा आणि देवनाल वॉटरफॉल बघण्यासाठी. आणि इथला नजारा तुम्ही बघू शकता, म्हणजे काय बोलू आता या नजाऱ्याबद्दल, नेक्स्ट लेवल आहे. आणि इथे ना दोन वॉटरफॉलचा संगम आहे, एक घारीचा कडा आणि देवनाल वॉटरफॉल. तर इकडे बघू शकता, व्ह्यू बघू शकता किती जबरदस्त आहे, पूर्ण फॉग आहे. तर तिथे आता सध्या धुकं आहे म्हणून दिसणार नाही. तिथे ना घारीचा कडा वॉटरफॉल आहे, तो खूप उंचावरनं कोसळतो. आणि इकडे ना देवनाल वॉटरफॉल आहे. तर ते दोन्ही वॉटरफॉल इथे मिळतात आणि ती अशी भव्य अशी नदी वाहते आणि ती बघण्यासाठी तिथे रेलिंग आहे, बघू शकता, व्ह्यू पॉईंटसुद्धा आहे. आणि इकडे वॉच टावर आहे, तर इथून सुद्धा तुम्ही बघू शकता. तर खूप जबरदस्त आहे यार, यायलाच पाहिजे इथं. म्हणजे हे hill station इतकं जबरदस्त आहे आणि तरी इतकं पॉप्युलर नाही आहे. तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. फक्त एवढंच आहे की खूप रिमोट लोकेशनला आहे आणि येण्याचा रस्ता पण खूप ऑफरोडिंग आहे, त्यामुळे एकट्यात तर करू नका. मी कसं आता ब्लॉगसाठी आलो आहे, पण एकट्यात करण्याजोगं नाही, कारण की इथे जंगली प्राणी वगैरे खूप आहे. तर बघू शकता आता खालच्या वॉच टावर जवळ आलो आहे. तर इथे हे छोटे छोटे दोन वॉच टावर आहे आणि झोपडीसारखं बनवण्यात आलं आहे. तर इथे तुम्ही पिकनिक वगैरे करू शकता, खाऊ खाऊ पिऊ शकता जर तुम्ही सोबत खाण्यापिण्याच्या वस्तू आणल्या असतील तर. आणि खाता पिता तुम्ही मस्त समोरचे नजारे एन्जॉय करू शकता. तर जबरदस्त आहे. पुढे ना खूप वानरं आहेत, त्यामुळे भीती वाटते जायला, कारण की हे जंगली वानरं आहेत, माणसळलेले नाही आहे. <laughs> तर बघू शकता आता खालच्या रेलिंग जवळ आलोय आणि हा जो वॉटरफॉल आहे हा आहे घारीचा कडा वॉटरफॉल. पण हा वॉटरफॉल इथून सुरू नाही होत, तर तो जो डोंगर दिसतोय ना तुम्हाला, कॅमेरा दिसणार नाही, तो तिथून कोसळतोय आणि इथपर्यंत येतोय. पण तिथे बघण्यात जो आनंद आहे ना तो खूप नेक्स्ट लेवल आहे. आणि तिथला जो शेप आहे त्यालाच घारीचा कडा म्हणतात. तर तो मी तुम्हाला ड्रोनने दाखवणारच आहे. तर बघू शकता हा आहे देवनाल वॉटरफॉल. जबरदस्त आहे, खूप फ्लो, म्हणजे आता तरी कमी आहे, जेव्हा पाऊस खूप पडतो ना तेव्हा याला खूप फ्लो असतो. तेव्हा बघा इथपर्यंत पाणी असतं आणि इथे रेलिंग सुद्धा आहे. तर जबरदस्त आहे खूप यार, म्हणजे हा शब्द तुम्हाला कंटिन्यू ऐकायला मिळेल माझ्या तोंडून आता, म्हणजे इतकं जबरदस्त लोकेशन आहे. तर चला आता वातावरण थोडंसं क्लिअर झालंय, मस्त आता भन्नाट असे ड्रोन शॉट्स कॅप्चर करू. सह्याद्रीच्या कुशीत लपलेलं निसर्गरम्य आणि ऐतिहासिक असं गाव फोफसंडी सध्या हे एक छोटंसं hill station घोषित करण्यात आलं आहे. शहरापासून दूर आणि दाट जंगलाच्या मिठीत वसलेलं फोफसंडी हे निसर्गप्रेमी आणि भटकंती करणाऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने एक स्वर्गच आहे. फोफसंडी अजून पर्यटनाच्या नकाशावर फारसं झळकत नसलं तरी इथे अनेक पर्यटक सध्या भेट देत आहे. इथे जास्त गर्दी नाही, गोंगाट नाही, निसर्गाशी जवळीक हवी, शांत वेळ घालवायचा असेल तर फोफसंडीला एकदा भेट द्यायला हरकत नाही.
तर मंडळी, नुकतेच आपण वॉटरफॉल्स बघितले, तर आता आपण चाललेलो आहोत पोप्स गेस्ट हाऊस बघण्यासाठी. तर पोप्स गेस्ट हाऊस काय आहे तेच खूप महत्त्वाचं आहे, कारण की त्याच्यावरूनच या गावाला फोफसंडी असं नाव पडलेलं आहे. तर बघू शकता आता रस्त्यात आहे, वातावरण उग उघडलं म्हणून आता बाईक इथे पार्क केली. तर एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं की हे जे गाव आहे fofsandi gaon, इथे एक तास उशिरा सूर्योदय होतो आणि एक तास लवकर सूर्यास्त होतं. याचं कारण काय आहे तर भौगोलिक कारण असं आहे. तर बघू शकता माझ्या चारी साईडला माउंटेन रेंज आहे, पूर्ण म्हणजे चारी साईडला माउंटेन रेंज आहे. आणि जे fofsandi gaon आहे ते मिडलला आहे, म्हणजे खोल आहे. त्यामुळे इथे सूर्य खूप लेट उशिरा उगतो, म्हणजे जेव्हा पूर्ण डोंगराच्या वर सूर्य निघतो तेव्हाच इथे उजेड होतो. आणि त्याच्या अपोजिट जेव्हा तो सूर्य लवकर त्या डोंगराच्या खाली जातो तेव्हा इथे लवकर अंधार पडतो. त्यामुळे हे एक वैशिष्ट्य आहे आणि हे ऑफिशियली वन विभागातर्फे घोषित करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र शासनातर्फे. त्यामुळे याचा अनुभवसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. जर तुम्ही इथे स्टे करत असाल तर तुम्हाला तो सुद्धा अनुभव घेता येईल. तसं इथे स्टे करण्यासाठी इतके ऑप्शन्स नाही आहे. इथे गावामध्येच असं तुम्हाला होमस्टे वगैरे करावं लागेल किंवा इकडे काही पथिकालय आहेत. जसं आपल्याकडे कसं हॉटेल म्हणतात तसं इथे पथिकालय असतं, म्हणजे तिथे तुम्ही थांबू शकता. आणि जास्त काही रेट नसतो, पाचशे सहाशे रुपये हार्डली आठशे ते म्हणजे सीझनमध्ये जर आलात तर आठशे नऊशे रुपये तुम्हाला भाडं लागेल. तर मंडळी आता आपण येऊन पोचलेलो आहोत fofsandi गावामध्ये. खरं तर आपण इथूनच गेलो होतो, पण आधी आपण आहे ना लांब गेलो, लांबचं लोकेशन कवर करून आलो दहा किलोमीटर आणि पुन्हा मागे आलो आहे. आणि बघू शकता आता ही जी कमान आहे इथून आपण आलो होतो सुरुवातीला, सुरुवातीलाच हे गाव लागलं होतं आपल्याला. आणि आता हे बघू शकता प्रॉपर गाव आहे, इथे fofsandi gaon आहे, गावठाण आहे. आणि इकडेच आपण गेलो होतो. तर इथे ना एक ट्रेकसुद्धा आहे, तर त्याला म्हणजे स्थानिक कोंबडगड किल्ला म्हणतात आणि त्याला कुंजरगड असं नाव आहे. तर त्याचा ट्रेक हे, हे बघा इथून सुरू होतो. इथून पायवाट आहे आणि इथे बोर्डसुद्धा लावलेला आहे, हे बघा कोंबडगड. पण सध्या आपल्याकडे वेळ नाही, कारण की ट्रेक म्हटलं की खूप वेळ होईल. तर मंडळी तो जो कोंबडगडकडे जाण्याचा रस्ता आहे त्याच्याच थोडंसं पुढून ते गेस्ट हाऊसकडे जाण्याचा एक शॉर्टकट आहे. मला वाटलं होतं पुढून आहे, पण गावकऱ्यांकडून माहिती मिळाली. हे बघा इथे रस्ता आहे. तर चला आता आलोच आहे तर ते गेस्ट हाऊस बघू. तर त्याचा इतिहास असा आहे की एक इंग्रज अधिकारी होता, तर तो एकदा हे गाव बघण्यासाठी म्हणजे हा एरिया बघण्यासाठी आला होता. तेव्हा गाव तर नव्हतं. तर तर त्याला हे लोकेशन एवढं आवडलं की त्याने इथेच त्याचं रेस्ट हाऊस बनवलं, म्हणजे बनवण्याचा विचार केला आणि ते बनवलं. आणि तो प्रत्येक संडेला इथे यायचा, म्हणजे रेस्ट करायला. त्यामुळे या गावामध्ये ख्याती पसरली की फोप्स येतो संडेला, फोप्स येतो संडेला. मग त्याचं पुढे हे गाव फोप्स संडे या नावाने ओळखलं जाऊ लागलं आणि त्याचा अपभ्रंश होऊन पुढे त्याचं फोफसंडी असं नाव पडलं. तर बघू शकता आपण वरती आलो आहे आणि वरती जाण्याचा रस्ता असा आहे. तर पूर्ण ट्रेकिंगच एक प्रकारे. तर मंडळी, थोडासा ट्रेक केल्यानंतर आपण येऊन पोहोचलेलो आहोत पोप्स गेस्ट हाऊसजवळ. येस, हेच आहे ते पोप्स गेस्ट हाऊस, ज्याचं फक्त आता अवशेषच उरले, एक भिंत उरली, तीसुद्धा पडगळीस आलेली आहे. तर इथेच त्या इंग्रज अधिकाऱ्याने रेस्ट हाऊस बनवलं होतं. तर ऑब्व्हियसली त्यांनी इथे का बनवलं असेल, तर बघू शकता पूर्ण पॅनोरॉमिक व्ह्यू दिसतो इथून आणि इथे एक वॉच टॉवरसुद्धा आहे. म्हणजे पूर्ण एरियाचा नजारा दिसतो इथून, चारी साईडने डोंगर धुकं वगैरे आहे, म्हणून त्यांनी या जागेची निवड केली असावी. तर जबरदस्त आहे खूप आणि हाच इतिहास आहे ज्याच्यामुळे या गावाचं नाव पडलं फोफसंडी. फोफसंडी या नावामागे एक रंजक कथा दडलेली आहे. असे सांगितले जाते की ब्रिटिश काळात पोप नावाचा एक इंग्रज अधिकारी इथे एकदा भटकंतीसाठी आला होता. त्यामुळे जंगलातील शांतता आणि परिसराचं निसर्ग सौंदर्य बघून त्याला या ठिकाणचं वेगळेपण जाणवलं. त्यामुळे इथे त्याने सुंदर रेस्ट हाऊस उभारण्याचं ठरवलं, ज्याचे अवशेष आजही इथे पाहायला मिळतात. प्रत्येक संडेला तो इथे यायचा, म्हणून लोक या गावाला पोप येतो संडेला असं म्हणून ओळखू लागले. त्या काळापासून या ठिकाणाची ओळख पोप संडे म्हणून व्हायला लागली आणि पुढे जाऊन त्याचं नाव fofsandi असं पडलं. तर मंडळी बघू शकता आता गावातून बाहेर आलोय आणि इथे आपल्याला लागलेला आहे कुत्तरचोंड वॉटरफॉल. नाव खूप युनिक आहे आणि वॉटरफॉल सुद्धा खूप युनिक आहे. बघू शकता तिकडनं तो वॉटरफॉल वाहतो तीन स्टेपमध्ये आणि इथे हा पूल आहे आणि पुलाच्या त्या साईडला बघू शकता इथे नदी वाहते, पाणी वाहतं. तर खूप जबरदस्त आहे वॉटरफॉल. खरं तर तुम्ही नाशिक साईडने आलात तर तुम्हाला सगळ्यात पहिले हाच वॉटरफॉल लागेल, कुत्तरचोंड वॉटरफॉल. आणि त्यानंतर तुम्हाला लागेल ते गेस्ट हाऊस जे आपण बघितलं, त्यानंतर लागेल गाव, मग लागेल घारीचा कडा वॉटरफॉल, मग लागेल देवनाल. म्हणजे जसं आपण ही सिरीज बघितली ना ती तुम्हाला नाशिक साईडने आल्यानंतर उलटी लागेल. आणि जर तुम्ही जुन्नर साईडने आलात म्हणजे मुंबईकडून किंवा पुण्याकडनं तर तुम्हाला त्याच सिक्वन्सने तो पूर्ण क्रम बघता येईल जसं मी तुम्हाला दाखवला. तर चला आता या वॉटरफॉलचे आपण काही शॉर्ट्स घेऊ आणि आपल्या लास्ट डेस्टिनेशनवर जाऊया, ज्याचं नाव आहे fofsandi caves. तर तेच खूप युनिक ठिकाण आहे, ते आपण शेवटी ठेवलं आहे.
तर मंडळी, या ठिकाणी एक वाईट बातमी आहे, कारण की आपली गाडी इथे ब्रेकडाऊन झालेली आहे. आपल्याला आता शेवटचं ठिकाण पाहायचं होतं आपलं, ते fofsandi caves. हे बघा, इकडेच आहे ती fofsandi caves. पण इथपर्यंत मी कसं आलो मलाच माहिती आहे. आणि हे जे दादा आहेत हे आपल्याला देवासारखे भेटलेले आहेत. काय नाव तुमचं?
सुरेश दिनदास सारुपते.
ओके, तर हे बघा, त्यांची ही गाडी आहे आणि त्या गाडीने आपली गाडीला अशी रस्सी बांधून त्यांनी आपल्याला इथपर्यंत आणलं आहे. हे बघा, रस्सी बांधून, कारण की हा रस्ता पूर्ण इन्क्लाइन होता. जाताना तुम्ही बघितलं असेल, आपण डिक्लाइन गेलो होतो आणि जवळपास दोन किलोमीटरचा रस्ता पूर्ण इन्क्लाइन होता. त्यामुळे आपल्याला हाच पर्याय होता. त्यामुळे त्यांनी आपली हेल्प केली आणि आता ते गाडी चेक करते काही प्रॉब्लेम असेल की नाही. नाहीतर आपल्याला को कोणतं गाव आहे ते पुढे?
अ, भैरोबा म्हणून आहे गाव, अ, भैरोबाचं मंदिर आहे ती.
कोतुळ ना? अच्छा अच्छा, तिथं पण गॅरेज आहे का?
हो, तिथं गॅरेज आहे का नाही नाही सांगता येणार, पण तुम्हाला मी शंभर टक्के तिडवर माझ्या प्रयत्नाने मी घेऊन जाईल.
अच्छा, ओके. तर बघितलं म्हणजे काय म्हणावं यांच्या म्हणजे मदतीला, खूप मदत करतात ते आपली. तर आता नाईलाजाने आपल्याला हा व्हिडिओ इथेच थांबवावा लागत आहे. फक्त एकच ठिकाण बाकी होतं आपलं. हे बघा, इथेच आहे ती लेणी, पण आता अंधारसुद्धा पडत आला आहे आणि ती आपण एक्सप्लोअर करू शकलो नाही.
एक मंदिर आहे, रानबाईचं मंदिर म्हणून, रानबाईचं मंदिर आहे.
आणि मंदिर, हां, रानूबाईचं मंदिर पण आहे ना. तर हे बघा, इथे वरती रानूबाईचं मंदिर पण आहे. तर ते ठिकाण आपलं राहून गेलं, पण आता गाडी मेन आहे, आपल्याला शंभर किलोमीटर जायचं आहे, त्यामुळे गाडीचं काम करणं महत्त्वाचं आहे. तर चला, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. एक लाईक नक्की करा, कारण की बघू बघू शकता खूप मेहनत घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मला बोलायलासुद्धा आता समजत नाही काय बोलावं, कारण की माझं पूर्ण आता डोकंच फिरलं आहे, गाडीचा असा प्रॉब्लेम झाला. तर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला आणि भेटूया आता पुन्हा कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. असे प्रॉब्लेम्स तर येतच.